कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी होणार होते, पण राहुल गांधी यांच्या विमानात बिघाड झाल्यामुळे त्यांचा दौरा अचानक रद्द झाला. त्यामुळं आता हा कार्यक्रम शनिवारी सकाळी दहा वाजता होणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. राहुल गांधी हे पुतळ्याचा अनावरण समारंभ आणि शनिवारी संविधान संमेलनासाठी कोल्हापुरात येणार होते, पण त्यांच्या विमानात बिघाड झाल्यामुळं आता ते शनिवारी सकाळी कोल्हापुरात येतील. सकाळी दहा वाजता कसबा बावडा येथे त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण होईल. त्यानंतर दुपारी हॉटेल सयाजी येथे संविधान संमेलन होईल. या दोन्ही कार्यक्रमासाठी राहुल गांधी आजच कोल्हापुरात येणार होते. आज त्यांचा मुक्काम होता. उद्या सकाळी त्यांच्या हस्ते संविधान संमेलन होणार होतं, पण त्यांच्या विमानात बिघाड झाल्यामुळे त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. आता उद्या सकाळी ते कोल्हापुरात येतील. या कार्यक्रमाची जय्यत तयारी काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यासह बहुसंख्य सर्व नेत्यांनी केली होती. आपण बहु पाहू शकता या कार्यक्रमाची जय्यत तयारी कसबा बावडा येथे झालेल्या आहे. संपूर्ण शहरात वातावरण निर्मिती झालेली होती. फलक, झेंडे आणि एकूणच वातावरण तयार झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आपण पाहू शकता, त्याचंच अनावरण आज होणार होतं, पण हे अनावरण आता उद्या सकाळी म्हणजे शनिवारी सकाळी दहा वाजता होईल. त्यामुळं या कार्यक्रमाला पुन्हा सर्व छत्रपती शिवाजी प्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलेलं आहे. आपण पाहू शकता या कार्यक्रमाच्या एकूण नियोजन झालं होतं. आता उद्या सकाळी हा कार्यक्रम होईल.